श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते <clears throat> आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती देणार आहे मी, कारण कोणीच आतापर्यंत ही माहिती दिली नसेल. कारण ही जी माहिती आहे ते ही शास्त्राला आधारित आहे आणि मेन म्हणजे आपले जे पूर्वज जे आहेत, आपल्या घरामध्ये जे मोठे आजी आजोबा जे आहेत त्यांच्यानुसार ही परंपरा आहे, ती माहिती मी सांगणार आहे. उद्या आणि परवा 2 दिवस अमावस्या आहे, 30 तारखेला आणि 1 तारखेला अमावस्या आहे, पण शक्यतो 1 डिसेंबरला अमावस्याचा हा दिवस साजरा करणार आहात. पण अमावस्याचा जो हा दिवस आहे या दिवशी प्रत्येक महिलांनी आवर्जून ह्या गोष्टी कराव्यात, कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे अडथळे येतात ते दूर होण्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते. अमावस्याचा हा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्या पूर्वजांना तृप्त करण्यासाठी आणि पूर्वजांची सेवा करण्यासाठी, आपल्याच्यानं काही चूक झाली तर त्या चुकीची आपल्याला म्हणजे चुकीची माफी मिळण्यासाठी हा दिवस असतो. तर या दिवशी काय करावे आणि चुकूनही अमावस्याच्या दिवशी या रंगाचे कपडे घालू नये, तर हीच माहिती देणार आहे. नमस्कार सर्वांना. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले मी तुम्हाला एक विनंती करते, प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप उत्साह मिळते आणि धार्मिक पद्धतीची माहिती मी स्वतः घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत असते. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक केल्याशिवाय राहू नका. लाईक करायला 1 सेकंड लागतो, आपल्याला कुठलाही खर्च लागत नाही. एक सेवा म्हणून नक्कीच लाईक करा. लाईक नसेल केलं, पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही लाईक करू शकता, पण लाईक करा, माझी विनंती आहे कळकळीची, तुम्हाला लाईक केल्याशिवाय राहू नका. हे बघा मंडळी, प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, तर अमावस्याच्या दिवशी प्रत्येक महिलांनी काय करावे ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. अमावस्या म्हणजे हा नॉर्मल दिवस नाही, अमावस्या ही कार्तिकी अमावस्या आहे आणि ही कार्तिकी अमावस्या जी आहे तर या दिवशी <clears throat> Kartiki अमावस्याचा हा स्पेशल व्हिडिओ आपल्या मी चॅनलवर टाकलेला आहे. अमावस्याच्या दिवशी काय करू नये, काय करावे हे सुद्धा टाकलेलं आहे व्हिडिओ. अमावस्याच्या दिवशी कोणत्या देवांची पूजा करावी ही सविस्तर माहिती मी आपल्या व्हिडिओवर टाकले, आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. पण उद्या आणि परवाची शुभ वेळ कोणती आहे हे सविस्तर टाकलेलं आहे. पण आवर्जून ही कामे करायलाच पाहिजेत आणि या दिवशी या रंगाचे कपडे बिलकुल घालू नये, ती माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. मंडळी, अमावस्याच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये आपल्या मुलांचं सायंकाळच्या वेळेस न विसरता प्रत्येक अमावस्याला औक्षण करावे. मेन म्हणजे आपल्या घरामध्ये सतत आजारपण होत असेल ते आजारपण होणार नाही. आपल्या घरामध्ये एक नारळ घ्यायचं, नारळावर कापूर घ्यायचा आणि आपला मुख्य दरवाजा आहे का मुख्य दरवाजाच्या समोर नारळ घेऊन शेंडी जी आहे ती समोर करायची आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा नारळ असा उतरवायचा आहे आणि तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडायचा आहे. एक नारळ 30 किंवा 25 रुपयाचा महिन्यातून तो तितका तर तुम्ही करू शकता, महिन्यातून 30-35 रुपये तुम्ही खर्च करू शकता, पण दर महिन्याला तुम्ही आपल्या घरावरून आपल्या वास्तूवरून नारळ उतरून टाका. आपल्या घरातले परिवारातले सर्व लोक जे आहेत ते वाईट नजरेपासून बचतात. मेन म्हणजे आपल्या घरामध्ये न विसरता प्रत्येक अमावस्याला शनिदेवाच्या किंवा आपल्या श्री हनुमान म्हणजे हनुमानजीच्या नावाने एक नारळ आजही गावोगाव प्रथा आहे. जी म्हातारे लोक घरामध्ये आहेत त्या घरामध्ये दर अमावस्याला नारळ फोडण्याची प्रथा आहे. मला अजूनही आठवते, माझ्या लग्नाच्या आधी माझी आजी लहानपणापासून मी बघत आलेली आहे, दर अमावस्याला माझी आजी नारळ फोडायला लावायची. अमावस्या आली की आमच्या घरामध्ये आज पण दर अमावस्याला नारळ फोडला जातो, कारण दर अमावस्याला आपल्या हनुमानजीच्या नावाने एक नारळ फोडायचा. आणि दर अमावस्याच्या दिवशी काळभैरव अष्टक आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस 11 वेळा दर वेळेला म्हणायला पाहिजे आणि वाईट शक्ती दूर होते, कोणाची नजर लागत नाही घराला, आपल्या परिवारामध्ये कोणाचे पण कामं अडथळे वगैरे येत असतील, आजारी वारंवार घरामध्ये पडत असतील तर अमावस्याच्या दिवशी हे न विसरता करायला पाहिजेत. जर आपल्या परिवारामध्ये कोणताही व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर अमावस्याच्या दिवशी एक नारळ घ्यावा. एक नारळ घेऊन त्या माणसाला मध्यभागी घरामध्ये उभं करायचं आहे आणि त्या माणसाच्या अंगावरून इकडनं 7 वेळा, इकडनं 7 वेळा, समोरून 7 वेळा आणि पाठीमागून 7 वेळा किंवा 11-11 वेळा तुम्हाला हे श्रीफळ उतरायचं आहे. आणि जे 4 रस्ते आहेत, 4 रस्ते म्हणजे एक सरळ रस्ता आणि एक असा रस्ता जे आपलं प्लसचं चिन्ह येतं आहे त्या मध्यभागी तो नारळ उतरून ते मध्यभागी ठेवायचा आहे आणि तो ठेवून परत घरी यायचं. तर येताना उलटं करून परत बघायचं नाही. तो माणूस सतत आजारी पडत असेल तर अमावस्याच्या दिवशी हा विलास तुम्ही हा उपाय 100% करू शकता. पुढचा उपाय हा आहे की अमावस्याच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या मुलांवरून तांदूळ उतरून टाकावे, ते तांदूळ पक्ष्यांना टाकावे. आणि मेन म्हणजे आपल्या पूर्वजांचे आपल्याकडून कुठलीही पूर्वजांची मन नाराजी झाली असेल तर दर अमावस्याला दही भाताचा अळणी भात करून दही भाताचा टेरेसवर किंवा खिडकीमध्ये आपल्या नैवेद्य पूर्वजांच्या नावाने अर्पण करावा. त्यांना नैवेद्य दाखवताना जे काय आपल्याकडून चुका झाल्या असतील त्याची माफी मागावी, हे नैवेद्य अर्पण करा, स्वीकार करा. आणि जे काही चुकून आमच्याकडून कळत नकळत काही चुकलं असेल, काही मन दुखवल्या गेलं असेल तर आम्ही मनापासून परिवाराकडून मी माफी मागते, अशी माफी मागावी. आणि दर अमावस्याला तुम्ही हा नैवेद्य अर्पण करावा. पूर्वज जे आहेत हे तर्पण होतात, तृप्त होतात आणि भरभराटून हा म्हणजे आशीर्वाद देतात. पितृदोषापासून आपली नष्टता होते. आणि जे पूर्वजांसाठी ही सेवा आपण करतो त्यांचे जे आवडती वस्तू आहे त्यांना खूप आवडायची ती वस्तू अमावस्याच्या दिवशी न विसरता कुठल्या पण एका व्यक्तीला ती दान करायची.
आपल्या परिस्थितीनुसार ती वस्तू घ्या आणि आपल्या पूर्वजाला जी वस्तू आवडत होती का ती खाण्याची असू दे किंवा मग कपडे असू दे, काही पण त्यांना जी जास्त त्यांचं आवडतं का एखादे कुठला पदार्थ खाण्याचा किंवा घालण्याचा जो काय असेल ना, तो दर अमावस्याला आपल्या परिस्थितीनुसार फुल न फुलाची पाकळी त्याच्या नावानं दान करा. त्याला पण माहिती आहे की आपल्या आपल्या घरामध्ये अजूनही आपल्याला विसरलेले नाही आहेत, आपलं स्थान आहे, आपल्याला भरपूर त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. हे प्रत्येक महिलांनी घरामध्ये करायला पाहिजेत. दर अमावस्याच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या कुलदेवतेची सेवा न विसरता करायला पाहिजेत. काळभैरव अष्टक नाही म्हणणं झाले ते टीव्हीवर मोबाईलवर 11 वेळा म्हणायला पाहिजेत. दर अमावस्याच्या दिवशी काळभैरव अष्टक काळभैरव मंदिरामध्ये किंवा मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालिसाचं 11 वेळा पठण करायलाच पाहिजेत. कारण ह्यांनी आपल्या मुलांची आपल्यावर किंवा आपल्या परिवारावर कुठलं पण एखादं भीतीदायक एखादं संकट असेल किंवा संकट यायचे संकेत मिळत असतील तुम्हाला किंवा काहीतरी मनामध्ये भीती आहे, ती 100% अमावस्याच्या दिवशी शीघ्र फळ मिळण्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. हनुमान चालिसा म्हणायला फक्त 2 ते 3 मिनटं लागतात. हे 11 वेळा तुम्हाला नित्य नियमानं म्हणजे शांततेनं एकदम मनापासून श्रद्धेनं भाव ठेवून शांत मनाने तुम्हाला बोलायचे आहे. पूर्ण भीती तुमची दूर निघून जाईल आणि वाईट नजर कोणाची न लागू नये म्हणून दर अमावस्याच्या दिवशी आपल्या घरावरून नारळ उतरून टाकावा. नारळ दर महिन्याला अमावस्याला आपल्या घरी एक नारळ फोडावा. दर अमावस्याच्या दिवशी आजारी व्यक्तीवरून नारळ उतरून 4 रस्त्यावर मध्यभागी ठेवावा. आपल्या मुलांच्या अंगावरून दर अमावस्याला तांदूळ उतरून टाकावे. जर आपल्या घरावर खूप नजर काही ना काहीतरी संकट येत असतील तर 7 धान्ये एका काळ्या कपड्यामध्ये घ्या, 7 धान्य एकत्र करा. कडधान्य म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरे जे काय आहे 7 धान्य एकत्र करा, काळ्या काळ्या कपड्यामध्ये बांधा आणि ते आपल्या घरावरून उतरून ते वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्या. किंवा मग एखाद्या लांब एखाद्या तिथं न जाणारा कोणत्या व्यक्ती असेल तर त्या झाडाच्या एखाद्या झाडाच्या बाहेर किंवा पुरून तुम्ही टाकू शकता. यानं भरपूर फरक पडतो. असे बरेच उपाय आहेत, पण हे मोजके आणि महत्त्वाचे उपाय सांगितले. हे दर महिन्याला तुम्ही ह्या 4-5 गोष्टी नक्कीच करू शकता. आता मेन म्हणजे अमावस्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नये, कारण अमावस्याचा हा दिवस आहे पितृदेवांसाठी समर्पित असतो. यात राहूची जास्ती म्हणजे राहूची दशा आपल्या पाठीमागे ना राहू आणि राहूचा जास्ती प्रभाव असतो, तो नकारात्मक आपल्याकडे खेचून घेतो. म्हणून अमावस्याच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीनं चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नये, कारण अमावस्याच्या दिवशी आजसुद्धा आपण शुभ कोणतंही कार्य करत नाही. कारण अमावस्याचा दिवस हा माता लक्ष्मीला जसं दिवाळी पूजन लक्ष्मीपूजन असतो तसा असतो. पण प्रत्येक माणसाच्या मनात असतं की कोणतंही आपण शुभ कार्य करत असेल आणि ह्या महिन्याची अमावस्या आली तर शुभ कार्य आपण करतच नाहीत, कारण टाळतो, आज अमावस्या आहे, आज नको जाऊ, आपण उद्या जाऊया, असं प्रत्येक महिला आपल्या लोकांना बोलते.
म्हणून अमावस्याच्या दिवशी काळा रंग अशुभ मानला जातो. अमावस्याचा हा दिवस आहे पितृदेवांना तृप्त करण्यासाठी. म्हणून अमावस्याच्या दिवशी काळा रंग घातल्याने नकारात्मका दूर जाते आणि सकारात्मका येते आणि तो माणूस हमेशा आजारी पडतो आणि राहूची दशा त्याच्या मागे महादशा लागत असते आणि तो आजारी पडून त्याचे कधीही कोणतेही वेळेवर कामं होत नाहीत आणि तो माणूस हमेशा हमेशा आजारी पडत असतो. म्हणून अमावस्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालणं टाळावं. कारण ही जी माहिती आहे तर ही दर महिन्यात जर तुम्ही केली तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कधीही कोणतेही अडथळे येणार नाहीत. कोणतेही तुमचे कामं होत नसतील तर 100% हे असे जे कामं होणारे आहेत ते 100% होतील जर दर अमावस्याला तुम्ही हे कार्य केलं तर. तर मंडळी प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद मानते. आणि जर लाईक नसेल केलं तर प्लीज परत एकदा बोलते, लाईक करायला विसरू नका, मला खूप आनंद होतो. एक सेवा म्हणून लाईक करा. अमावस्या तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, 30 तारखेला अमावस्या सकाळी 10:51 चालू होणार आहे. तर 1 डिसेंबरला अमावस्या 11:29 संपणार आहे. तर 1 डिसेंबरला अमावस्याचा हा दिवस साजरा करणार आहोत. म्हणून हा शुभ मुहूर्त आणि तारीख, वेळ हे सर्व काही मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण दर अमावस्याला काय करावे हे प्रत्येक महिलांनी हे कार्य करावे ही माहिती दिली. ही आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतः करून पहा, अनुभव घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.